आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, ज्वारी, बेदाणा, ढोबळी मिरची आणि कोथिंबीर बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मागील दोन आठवड्यांपासून सोयाबीनच्या दरात सुधारणा दिसून आली. देशात यंदा सोयाबीनची लागवड कमी आहे, त्यातच उत्पादनाला यंदा फटका बसू शकतो. तसंच उद्योगाकडे स्टॉक नसल्याने खरेदी करतायत. सोया तेल आणि सोयाबीनच्या दरातही सुधारणा दिसून आली. त्यामुळे सोयाबीनच्या भावात मागील आठवडाभरात क्विंटल मागे तीनशे रुपयांची सुधारणा झाली. प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहेत, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांचा दर मिळतोय. सोयाबीनच्या दरात यापुढील काळातही काहीसे चढउतार दिसू शकतात, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. अलीकडच्या काही वर्षांपासून गावरान ज्वारीची मागणी वाढतीये, मात्र मागणी वाढूनही ज्वारीच्या दरात सुधारणा होत नसल्याची बाजारातली स्थिती आहे. सध्या राज्यात ज्वारी गुणवत्तेनुसार दोन हजार पाचशे ते चार हजारांच्या दरम्यान विकली जाते. ज्वारी उत्पादनात अहिल्यानगर, धाराशिव, बीड, सोलापूरसह काही जिल्हे आघाडीवर असतात. ज्वारीचं उत्पादन वाढतंय, मात्र सध्या बाजारातील आवक कमी आहे. गेल्या काही दिवसांचा विचार करता ज्वारीला मागणी असूनही फारसा दर मिळत नाहीये. बाजारातही ज्वारीचा दर्जा चांगला असल्याचं सांगत व्यापाऱ्यांकडूनही हमी दरापेक्षा कमी दराने ज्वारीची खरेदी केली जाते. ज्वारीचे दर काही आठवडे कायम राहू शकतात, असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात यंदा बेदाण्याचं उत्पादन कमी झालं, त्यामुळे हंगामाच्या सुरुवातीपासूनच बेदाणा दर गेल्या वर्षीपेक्षा अधिक आहेत. बेदाण्याला यंदा मागणीही चांगली आहे, याचाही आधार दराला मिळाला. सध्या राज्यातील मोठ्या बाजारांमध्ये बेदाणा दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये प्रति किलोने विकला जातोय, तर शेतकऱ्यांना मिळणारा दर दोनशे वीस ते दोनशे सत्तर रुपयांच्या दरम्यान आहे. सध्या बेदाण्याला सणांची मागणी येते, त्यामुळे उठावही चांगला मिळतोय. बेदाण्याची मागणी पुढील काही महिने चांगली राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे बेदाण्याचे दरही टिकून राहतील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील सर्वच भाजीपाल्याची आवक कमीच आहे, त्यामुळे भाजीपाल्याच्या दरात सुधारणा झाली आहे. याचा लाभ ढोबळी मिरचीलाही मिळतोय. ढोबळी मिरचीची बाजारातील आवकही कमी झाली आहे, तर ढोबळी मिरचीला चांगला उठाव आहे, त्यामुळे दरात सुधारणा दिसून आली. ढोबळी मिरचीला सध्या बाजारात सरासरी गुणवत्तेप्रमाणे तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ढोबळी मिरचीची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे ढोबळी मिरचीचे दरही तेजीतच राहतील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक शेतकरी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात कोथिंबीरीची आवक काहीशी वाढलेली दिसते, मात्र बाजारात कोथिंबीरीला चांगला उठाव मिळतोय, यामुळे दरही टिकून आहेत. सध्या राज्यातील मोठ्या बाजारांमध्ये कोथिंबीरीची आवक काहीशी वाढलेली आहे, त्यामुळे प्रति क्विंटल सरासरी एक हजार पाचशे ते दोन हजार रुपये दर मिळतोय, तर प्रतिजुडी चार रुपये ते पाच रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काही आठवड्यानंतर बाजारातील कोथिंबीरीची आवक वाढण्याचा अंदाज आहे, मात्र पुढील दोन ते तीन आठवडे बाजारातील आवक स्थिर राहू शकते, त्यामुळे कोथिंबीरीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.